नमस्कार, the Vidarbha न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज अमरावतीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जाहीर सभा असल्यामुळे या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारांची भरपूर लगबग आहे आणि प्रचार दौऱ्यामध्ये आपण आज आलेलो आहे. प्रभाग क्रमांक दोन गाडगेबाबा पी डी एम सीमध्ये या ठिकाणी उमेदवार आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. दादा, आपलं नाव?
नमस्कार, मी विकेश गवाले, संत गाडगेबाबा पी डी एम सी प्रभागामधनं मला साहेबांनी उमेदवारी दिलेली आहे. ज्या प्रभागामध्ये विकास झालेला नव्हता, हे शिंदे सेनेकडनं विकास होण्याचा पूर्ण त्याला हे आहे. त्यामुळं आज साहेबांची सभा आहे, जाहीर सभा आहे अमरावतीमध्ये नेहरू मैदानामध्ये. त्यामुळं सर्वांचे लाडके भाऊ हे अमरावतीमध्ये येत आहे. त्यामुळं तुम्ही पाहतच आहे, सगळं उत्साही आहे साहेबांना भेटायला.
आपल्याला याला प्रतिसाद कसा आहे आता प्रचाराला आणि प्रभागाचा आता एवढा मोठा आवाका, आता भरपूर मोठा प्रभाग आहे, तर प्रमुख समस्या म्हणजे विकास कधी थांबत नसतो, समस्या नवीन नवीन निर्माण होतात आणि त्याचं निराकरण करणं चालू असते. तर आताच्या या घडीच्या समस्या काय सांगता येतील प्रभागात?
समस्या म्हणजे प्रभागामध्ये लोक काही दुसरं काही मागत नसतात प्रभागातले, त्यांना पाहिजे फक्त रोड पाहिजे, नाल्या पाहिजे. हे जर आधीच्या नगरसेवकांनी केलं नसेल तर कसं आहे, तरुणांना एकदा संधी द्यायला हवी. आणि जर म्हटलं प्रभागामध्ये सी सी टी व्ही नाही आहेत, महिला सुरक्षा नाही आहे, अशा भरपूर काही गोष्टी आहे प्रभागामध्ये, ते शिंदे सेनेकडनं केल्या जाईल.
आजच्या सभेचा जल्लोष पाहता शिंदे सेना स्थानिक पातळीवर या निवडणुकीमध्ये किती लीड करेल, काय वाटतं?
लीड तर साहेब आम्हाला तर असं वाटते की यावेळेस महापौर सुद्धा शिंदे सेनेचाच बसेल. कारण काय, जे उत्साह आहे लोकांचा, बीजेपीवरती लोक सगळे नाराज आहेत. कारण की त्यांचे जे आतापर्यंत सत्ता होती, एक ज्या आपण महिला जातात त्यांना लघुशंका करण्यासाठी जागा नाही आहेत. कुठे आपण कोणत्या साईडमध्ये गेल्या पार्किंगला व्यवस्था नाही आहे. सगळं राजकमल चौकामध्ये पूर्ण पारध्यांची व्यवस्था केलेली आहे. काय त्याच्यावरती काही त्यांनी हातभार लावलेला नाही आहे. ते फक्त पाहतात की I T park बनवू, हे बनवू, ते बनवू, पण महानगरपालिकेमध्ये स्थानिक मुद्दे पाहिजे असते ना लोकांना, की तुम्ही स्थानिक मुद्देकडे सोडून I T park म्हणतायत, हे करताय. आधी तुम्ही प्रभागाचा विकास करा, मग तुम्ही I T पार्कचा विचार करा. तसं त्यासाठी आमचे शिंदे साहेब आहेच, तो विचार शिंदे साहेब करेलच. अमरावतीमध्ये I T park करायचा असेल साहेबा, तो आदेश साहेबांचा आहे.
ताई, आपलं नाव?
नमस्कार, मी सौ कांचन मोहन ठाकूर. माझा जन्म गाडगेनगरचा, म्हणून गाडगेनगरच्या समस्या आणि त्या त्यानुसार आलेला प्रभागाचा आजूबाजूचा परिसर, त्यातील समस्या ह्या काही माझ्यासाठी नवीन नाही. कारण गेल्या चाळीस वर्षात जन्मापासून आतापर्यंत शिक्षणापासून आपण कोणाच्याही घरी जातो, आपला शेजार असतो, आम्ही विविध ठिकाणी जातो. प्रभागातील समस्या बघता आम्ही जेव्हा लोकांकडे जातो तर रहाटगाव एरियात प्रामुख्याने रस्ते नाही, रोड नाही, नाल्या नाही. वेळेची जागरूकता पाहून आता कामं टाकले काही जणांनी. मतदार हा सुजान असतो, त्याला वेळेवर आणि केलेलं या कामातील फरक हा कळतोच. आणि राहिली गोष्ट आपण केलेल्या कामाची, तर मी एक महिला उमेदवार म्हणून महिला सक्षमीकरण, आणखीन महिला सुरक्षा या दोन मुद्द्यावर भर देईल. त्याच्याबद्दल आमचं चौघांचंही एक ध्येय आहे जे आम्ही ठरवलं आहे की घन कचऱ्याचे व्यवस्थापन, कारण संपूर्ण प्रभाग हा जागोजागी कचऱ्याने वेढलेला आहे आणि कुठेही कोणत्याही चौकात जातो तर कचऱ्याचे साम्राज्य असते. गाडगेनगर राठी हॉस्टेलच्या समोरचा एरिया तुम्ही बघता, आपण रस्त्याने जाऊ शकत नाही. आपण गाडगेनगरमध्ये फिरताना जागोजागी अभ्यासिका झाल्या आहे पण पार्किंग झोन नाही. रस्त्यावरील अतिक्रमणाला लोक जबाबदार देतात पण अतिक्रमण हा त्यासाठी मुद्दा नाही. हॉकर्स हे पर्यायी हॉकर्सला पर्यायी व्यवस्था असणे ही काळाची गरज आहे, कारण आपल्यासुद्धा मदतीस ते असतात आणि आपल्याला सगळ्या गोष्टी बाहेर न जाता अगर जवळ मिळतायत तर ती फॅसिलिटी पण कुठेतरी एक पर्याय असतो. मोठ्या मोठ्या महानगरपालिकांमध्ये येल्लो झोन, येल्लो पट्टा हा एक महत्त्वाचा पर्याय आहे की त्यामध्ये त्यांना ठेवणे, त्यांचं व्यवस्थापन करणे ही महानगरपालिकेची जबाबदारी असते, नगरसेवकाची जबाबदारी असते. एकोणीसशे त्र्याऐंशी पासून महानगरपालिका स्थापन झाली आपली, आज चाळीस वर्षाच्या वर होऊन गेले, पण अमरावती अजूनही मेट्रो सिटीच्या बरोबरीत कुठे आली नाही. याला कारणीभूत कोण? याला कारणीभूत असतात वेळोवेळी निवडून येणारे नगरसेवक, ज्यांच्या तोंडाला दादा एकदा रक्त लागलेलं असते ते हवासापोटी कोणाचं काम करत नाही. म्हणून सर्वसाधारण कुटुंबातील आम्ही चारही उमेदवार आम्हाला आमच्याकडून ही आग्रहाची विनंती करतो की आम्हाला मतरूपी आशीर्वाद देऊन एकदा संधी द्यावी. आम्ही त्याला जर खरं केलं नाही, त्या संधीचं सोनं झालं नाही आणि विकास झाला नाही आमच्या प्रभागाचा, तर त्यासाठी आम्ही पुनश्च तुमच्या दारात पण येणार नाही. पण एकदा आम्हाला संधी द्या आणि याच्यानंतर तुम्ही आमच्यापर्यंत याल आणि तुमच्या प्रत्येक समस्याचं आम्ही निवा निराकरण करू, असे आम्ही चारही उमेदवारांकडून आपणास ग्वाही देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताई, आपलं नाव?
झालं झालं झालं, ठीक आहे.
बोला बोला, थोडं थोडं तरी बोला.
मी काय,
बरं, एकच प्रश्न. महिलांना भरपूर प्राधान्य आहे, आपल्या प्रभाग पाहत आहे, महिलांनाही सारखं प्रतिनिधित्व आहे, महिला भरपूर यावेळेस उत्साहात आहे, महिलांना चांगलं आरक्षण आहे गव्हर्नमेंटकडून, काय वाटतं याबद्दल?
नमस्कार, मी कामिनी चंद्रकांत काळबांडे. मला असं वाटते की <clears throat> सरांनी जे शिंदे साहेबांनी महिलांसाठी केलं ते भरपूर अं, म्हणजे महिला ते म- महिलांना भरपूर आधार मिळाला त्याच्यामुळं. आता तुम्ही बघत आहे महिलांचा उत्साह आमच्यासोबत, महिलां अं, सरांसोबत भेटायला खूप उत्साह उत्साहित आहे आणि ते अं, ते त्यांचे लाडके भाऊ आहे आणि ते त्यांना अजून अशी योजना देतील असं मी अं, मत देते.
दादा, आपलं नाव?
मी संजय कडू, ज्येष्ठ शिवसैनिक, गाडगेनगर, अमरावती. बरेच वर्षापासून माझ्या हाताखालून बरेचसे नगरसेवक गेलेले आहेत, त्यांच्या कामाचा अनुभवसुद्धा मला आहे.
पण आतापर्यंत जेवढे काही कामं झालेले आहे, विकासात्मक कामं फार कमी झालेले आहे आणि त्यांच्या स्वतःचे वैयक्तिक कामं त्यांनी इतक्या आवडीने करून घेतलेले आहेत की ते जगासमोर काय त्या स्वतःच्या जनतेसमोर त्यांना मांडण्याची ही जागा राहिलेली नाही आहे. म्हणूनच आम्ही शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनात, आमचे ज्ञानेश्वर धाने पाटील यांच्या मार्गदर्शनात आम्ही स्थानिक स्तरावर या ठिकाणी नगरसेवक नवीन उमेदवारी जे दिलेले आहेत, नवीन उमेदवार उभे केलेले आहेत, यांच्याकडून फक्त आम्हाला एकच काम करून घ्यायचं आहे, जनतेचा विकास, रस-, प्रभागाचा विकास आणि सार्वजनिक सम-, जे काही लोक असतील तळागाळातले कामं त्यांचे आमच्या या नगरसेवकाकडून झाले पाहिजे. एवढ्यासाठीच आम्ही या ठिकाणी अमरावतीमध्ये नगरसेवक शिवसेनेचे उमेदवार उभे केलेले आहेत आणि जास्तीत जास्त ते मतांना निवडून येतील आणि महानगरपालिकेमध्ये महापौर आमचाच राहील अशी मी ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर शिंदे सेनेचे नवीन उमेदवार या ठिकाणी चारही आहेत, परंतु कॉन्फिडन्समध्ये कुठेही कमी नाही असं आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. प्रभाग दौऱ्यामध्ये आपण असंच नवीन नवीन उमेदवारांना पुन्हा भेटत राहू. आपण पाहत राहा the Vidarbha न्यूजचा प्रचार दौरा.